Ratnagiri येथील अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विद्यार्थ्यांनी रत्नागिरी तालुक्यातील पूर्णगड जांभूळआड येथील सुप्रसिद्ध शेतकरी जयंत फडके यांच्या शेतात भात लावणी उपक्रम राबवला. या उपक्रमात 40 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन भात रोपांची लावणी केली. शेतमजुरांच्या समस्यांची जाणीव होण्यासाठी, श्रमाचं महत्त्व समजून घेण्यासाठी हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी श्रमदान करत शेतकऱ्यांना मदत केली.
रत्नागिरी येथील अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विद्यार्थ्यांनी रत्नागिरी तालुक्यातील पूर्णगड जांभूळ आड येथील सुप्रसिद्ध शेतकरी जयंत फडके यांच्या शेतात भात लावणी उपक्रम राबवला. या उपक्रमात 40 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन भात रोपांची लावणी केली. शेतमजुरांच्या समस्यांची जाणीव होण्यासाठी, श्रमांचं महत्त्व समजून घेण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी श्रमदान करत शेतकऱ्यांना मदत केली. पर्यावरण आणि शेतीचं महत्त्व समजावलं. जयंत फडके यांनी विद्यार्थ्यांना श्रमदानाचं महत्त्व पटवून दिलं. ते म्हणाले की NSSमधून माणूस कसा घडतो, जीवन जरी संपलं तरी आपल्याला NSSमधून मिळणारे संस्कार, माणुसकीची भावना जपता आलीच पाहिजे. नियोजन कॉलेजचे NSS कार्यक्रम अधिकारी अभिजित भिडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. त्यांना बोहीर, केळकर, पाटील, हजारे यांचं सहकार्य लाभलं. प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर यांचं यावेळी मार्गदर्शन लाभलं.